हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार सहा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखीने चक्क आपल्या गुंडांना पाठवून कान्हाला खूप मारहाण केली आहे. कान्हाच्या अंगातून रक्त वाहू लागलंय, पण तरीसुद्धा कान्हाने सखीच्या स्वयंवरासाठी एंट्री केली आहे आणि सखीचं लग्न हे कान्हाशीच होईल असा निश्चय सुद्धा त्याने बोलून दाखवलाय. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कान्हा आणि सखी हे दोघे आईस्क्रीम खायला जात असतात. सखी कान्हाला म्हणते, तुझा फोन मला दे, मला गाणी ऐकायची. तर कान्हा हा फोन देण्यासाठी नकार देतो. सखी चिडून म्हणते, नको देऊ तुझा फोन, तुझा फोन सोन्याचा आहे आणि मला सोन्याचा फोन नाही वापरायचा आहे, त्यापेक्षा एफ एम लाव. कान्हा रेडिओ सुरू करतो. रेडिओवर एक आर जे प्रेमाबद्दलच गप्पा मारत असतो. तेवढ्यात त्याला एका मुलाचा फोन येतो आणि हा मुलगा म्हणतो, मला खूप कन्फ्युजन होतंय, मी अकरा वेळेस सी एचा अटेम्प्ट दिलाय, सी ए बनणं हे माझं स्वप्न आहे आणि त्याशिवाय मला लग्न करायचं नाहीये, पण माझे बाबा माझ्यावर लग्नासाठी दबाव टाकताय. हा आरजे विचारतो, मग सगळ्या मुली तुला नकार देताय का? तर हा मुलगा सांगतो, नाही, सगळ्या मुली मला होकार देताय, कारण जरी मी काही कमावत नसलो तरी सुद्धा माझ्या बाबांचे तीन लक्झरी गाड्यांचे शोरूम आहेत आणि ही सगळी संपत्ती पाहून सगळ्या मुली माझ्याशी लग्न करण्यासाठी होकार देताय. आता या मुलींमधली अशी कोणती मुलगी असेल जी माझ्या बाबांच्या संपत्तीवर नाही तर माझ्यावर प्रेम करेल, ते मी कसं शोधून काढू? आरजे म्हणतो, याचं उत्तर मी तुला देईल, पण हे गाणं ऐकल्यानंतर. आणि तो एक गाणं लावतो. सखी म्हणते, मला हे ऐकायचंय, मला सुद्धा असाच मुलगा शोधायचा आहे जो माझ्या आईच्या संपत्तीवर नाही तर माझ्यावर प्रेम करेल. आणि यांनी त्याच वेळेस गाणं लावलं. तर कान्हा म्हणतो, मी एफ एम बंद करतो, मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देईल, तुम्हाला त्या आरजेच्या उत्तराची काहीही गरज नाहीये. असं म्हणून तो सखीला सांगतो, जर मी त्या मुलाच्या जागी असतो तर मी माझ्याशी लग्न आल-, करण्यासाठी आलेल्या सगळ्या मुलींना म्हणालो असतो की लग्नानंतर मी माझ्या बाबांच्या संपत्तीवर कोणताही हक्क सांगणार नाही, माझ्या कष्टाने जी मी मीठ भाकरी कमवेल तीच तुला खावी लागेल. आणि माझ्या या उत्तरानंतर नव्वद टक्के मुली यांनी मला नकार दिला असता आणि ज्या दहा टक्के मुली उरल्या असत्या त्यातूनच मी माझ्यासाठी योग्य मुलगी शोधली असती. तेव्हा सखीला सुद्धा कान्हाचं हे उत्तर पटतं आणि ती म्हणते, तुझं उत्तर मला आवडलंय, आता एखादं छान रोमॅन्टिक गाणं लाव. असं म्हणून ती कान्हाला रोमॅन्टिक गाणं लावायला सांगते. कान्हा एक रोमॅन्टिक गाणं लावतो. सखीला हे गाणं खूप आवडतं आणि ती डोळे बंद करून हे गाणं ऐकू लागते. तेव्हा कान्हा तिच्याकडे पाहतो आणि त्यालाही आठवतं की सखी आणि त्याची पहिली भेट सखी सदन चाळीमध्ये झाली होती, जेव्हा साई भंडारा होता. त्यानंतर जेव्हा सरकारने आपल्या अंगावर नोटा उधळल्या होत्या, नोटा उचलताना सखी तेथे आली होती आणि सखीने मैत्रीचा हात पुढे केला होता आणि तो सखीच्या सौंदर्यात हरून जातो, तिच्याकडेच एकटक पाहत राहतो. सखीला सुद्धा हे गाणं खूप आवडत असतं.
तर इकडे सरकार सखीच्या रूममध्ये येते आणि सगळीकडे ही डायरी शोधू लागते. तिच्या बॅगमध्ये ती डायरी शोधते, पण यामध्ये डायरी नसते. उर्मिला ही लपून तिला पाहत असते. परशुराम आणि मीनाक्षी सुद्धा तिला लपून पाहत असतात. सरकारला ही डायरी कोठेच सापडत नाही. ती सगळीकडे शोधत असते, पण डायरी कोठेच नसते. तर इकडे कान्हा आणि सखी हे दोघे आईस्क्रीम खाण्यासाठी पोहोचतात. सखी गाडीच्या बाहेर उतरते तर कान्हा तिला एक जुनी शॉल देतो. सखी म्हणते, मी ही शाल नाही घेणार. तर कान्हा म्हणतो, सकाळी जे घडलं ना ते परत घडेल, आणखीन लोक जमतील, ही शाल घ्या. सखी त्याला सांगते, मी गाडीच्या बाहेर नाही निघणारे, मी गाडीतच थांबते, तू माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन ये आणि आठ वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम घेऊन यायचे, कोणताच फ्लेवर हा रिपीट नाही झाला पाहिजे. कान्हा तिला म्हणतो, एवढे सगळे आईस्क्रीम तुम्ही खाणार का, तुमचा घसा जाईल. तर सखी चिडून म्हणते, मी माझं पाहून घेईल, घसा माझा आहे ना, तू नको त्याचा विचार करू, आईस्क्रीम घेऊन यायचं. कान्हा मोबाईल घेऊन जाऊ लागतं तर सखी म्हणते, मोबाईल राहू दे, मला गाणी ऐकायची. तेव्हा कान्हा तेथून निघून जातो. सखी विचार करते, आता पहा मी काय करते ते. कान्हा वेगवेगळी आईस्क्रीम घेऊ लागतो तर सखी त्याच्या मोबाईलमध्ये काहीतरी करत असते आणि म्हणते, साईबाबा कोणालाही त्रास द्यायला मला नाही आवडत, पण या कान्हाने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय. तो माझ्यासाठी नाही तर सरकारसाठी काम करतो आणि त्याची ही स्वामी भक्ती मी त्याच्यावरच उलटवणार आहे. आणि आता या स्वयंवराचा फियास्को मी कसा करते ते पहा आणि या कान्हाला सुद्धा चांगलाच धडा शिकवते. उद्या सरकार एकतर नारळ आणि श्रीफळ देऊन त्याला नोकरीवरून काढून टाकेल किंवा तेच श्रीफळ त्याच्या डोक्यात मारून त्याला जखमी करेल, असा विचार करून सखी आपला प्लॅन तयार करते. कान्हा हा सगळे आईस्क्रीम घेऊन तेथे येतो तर सखी त्याचा मोबाईल वापरते हे कान्हाला दिसतं. तो काच वाजवतो. सखी भानावर येते. इकडे सरकार सखीच्या रूममध्ये सगळीकडे डायरी शोधत असते. तेवढ्यात तिला सोफ्याच्या मागे लपलेली उर्मिला दिसते. उर्मिला पाहून ती विचारते, तू येथे काय करतेस? उर्मिला खूप घाबरते आणि खोटं बोलते, मी सुद्धा येथे डायरी शोधायला आले होते. सरकार विचारते, कोणासाठी? तर ती म्हणते, तुमच्यासाठी शोधायला आले होते. सरकार तिलाही डायरी शोधायला लावते आणि या दोघीही डायरी शोधत असतात. तेवढ्यात सरकारचा धक्का लागून कॉफी खाली पडते. सरकारला आठवतं की सर जर सखीने हे कॉफी पिलेली नाहीये तर तिला इतकी गाढ झोप लागलीच कशी? आणि ती हा बिछाण्यावरून अंथरून बाजूला करते तर तेथे सखी नाहीये हे पाहून तिला मोठा धक्काच बसतो. उर्मिला, परशुराम, मीनाक्षीला सुद्धा विश्वास बसत नाही की सखी ही नेमकी गेली कुठे. तर इकडे सखी ही काच खाली करते कान्हा तिला म्हणतो, हे घे आईस्क्रीम. तर सखी म्हणते, आता माझा मूड बदललाय, मला आईस्क्रीम नाही खायचंय. कान्हाला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, ही काय चेष्टा लावलीये, मी इतके आईस्क्रीम घेऊन आलो आणि आता तुम्हाला आईस्क्रीम खायचे नाहीये का? सखी चिडून म्हणते, आवाज खाली, तू हे सगळे आईस्क्रीम खायचे, मी काउंटडाऊन म्हणते तोपर्यंत आईस्क्रीम खाऊन झाले पाहिजे, नाहीतर तुला शिक्षा होईल. असं म्हणून ती एक दोन तीन म्हणू लागते. ती डोळे उघडते तर कान्हा तेथे नसतो. तर कान्हा चक्क गरीब मुलांना हे आईस्क्रीम वाटून येतो. गरीब मुलं खूप खुश होतात, त्यामुळे सखीलाही आनंद होतो. सखी त्याला म्हणते, तू तर आईस्क्रीम खाल्लेच नाही. कान्हा म्हणतो, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहिलात का? गरिबांना असा आनंद देण्यात खूप चांगलं वाटतं. तर सखी त्याला म्हणते, आता तुला बक्षीस मिळेल, जा पुन्हा एकदा आईस्क्रीम घेऊन ये, तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन ये. कान्हा खुश होतो आणि पुन्हा आईस्क्रीम घ्यायला जातो. तर सखी विचार करते, कान्हा पहा आता तुझ्याबरोबर काय होतं. ती गाडीत बसते आणि तेथून निघून जाते. तर इकडे सरकार खूप चिडलेली असते. तुम्ही सगळे असताना सखी कोठे गेली असं म्हणून ती उर्मिला, परशुराम, मीनाक्षी या सगळ्यांना सखीला शोधायला जायला सांगते आणि सखीबद्दलच विचार करू लागते. मीनाक्षी आणि परशुरामलाही प्रश्न पडतो की सखी इतक्या रात्री नेमकी कोठे गेलीये. कान्हा परत येऊन पाहतो तर गाडी नसते. ही सखी खूप डोक्यात जाते. आता तिच्या डोक्यात काय चाललं असेल हा विचार कान्हाही करतो. तर सखी चक्क सखी सदन चाळीमध्ये आलेली असते. तेथे दाभाडे मावशी साई मंदिरात आलेले असतात आणि प्रसाद घेऊन जात असतात. सखीला पाहून त्या सखीला प्रसाद देतात. सखी पुन्हा एकदा प्रसाद मागते. दाभाडे मावशी विचारते, तुला भूक लागली का? सखी हो म्हणते. दाभाडे मावशी तिला घरी घेऊन येतात आणि तिच्यासाठी पोहे बनवू लागतात. सखी कांदा कापत असते. ती दाभाडे मावशीला सांगते, मला कांदा कापायला नाही आवडत, खूप झोमतं. मावशी तिला समजावून सांगतात, प्रत्येक गोष्टीत अशा चुका नाही काढायच्या, नाहीतर तू लग्नासाठी मुलगा कसा निवडणार? सखी म्हणते, मी त्यासाठीच आले होते, मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे. तर मावशी म्हणते, मला काही मोठ्या माणसांसारखी प्रश्नांची उत्तरं नाही देता येत. सखी त्यांना सांगते, तुम्ही काहीही बोललात ना तरी ते मला खूप आवडतं. तेव्हा दाभाडे मावशी ही सखीला समजावून सांगते, तू सकाळी येथे आली होती, आत्ताही येथे आली, याचा अर्थ तुझ्या मनात खूप अस्वस्थता आहे. तू असा मुलगा निवड जो कोणत्याही संकटात तुझ्या पाठीशी उभा राहील, नेहमी तुला साथ देईल, असाच मुलगा तुझ्या आयुष्याचा साथीदार बनू शकतो. तेव्हा सखी मनातल्या मनात विचार करते, मला सुद्धा हे स्वयंवराचं नाटक नाही करायचंय आणि आता मी कान्हाच्या मोबाईलमध्ये जे काही केलंय त्यामुळे सरकारचा प्लॅन फिसकटणार आहे आणि माझं लग्न हे त्या कान्हाबरोबर किंवा सरकारच्या कोणत्याही आवडत्या मुलाबरोबर नाही होणार, असा विचार करून सखी खूप खुश होते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी सरकारला म्हणणार की तू तर म्हणाली होतीस की माझं स्वयंवर खूप मोठा इव्हेंट होईल, हजारो एंट्री येतील, परंतु माझ्या स्वयंवरासाठी फक्त तीनच अर्ज आले आहेत. तेवढ्यात शीना तेथे येईल आणि सांगेल की सखीच्या स्वयंवरासाठी चौथा अर्ज सुद्धा आलाय. हे पाहून सखीला मोठा धक्काच बसेल आणि त्याच वेळेस कान्हा तेथे येईल. कान्हाला खूप लागलेलं असेल, तो जखमी असेल आणि त्याच्या डोक्यातून रक्त वाहत असेल आणि तो म्हणणार की चौथा अर्ज माझा आहे आणि तो सखीला चॅलेंज करणार की तुम्ही खूप मोठा प्लॅन तयार केला, मी या स्वयंवरात भाग घेऊ नये म्हणून एवढं काही केलं, पण मी या स्वयंवरामध्ये भाग घेतलाच आणि आता हा चौथा अर्ज माझा आहे, काही झालं तरी मी हे स्वयंवर जिंकणार आणि मीच तुमच्याशी लग्न करणार. कान्हाची ही गर्जना ऐकून सखीलाही मोठा धक्काच बसेल, तर सरकार मात्र चांगलीच खुश होईल. मग आता पुढे काय होईल, सखी आणि कान्हाचं लग्न होईल का, सखीच्या स्वयंवरामध्ये काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.